नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर हे बघा आमच्या तुऱ्या तर बरेच जण कमेंट करतात, तर ताई तुमच्या तुरी काढून झाल्या का, तुरी काढल्या का? तर ह्या बघा आमच्या तुरी आहेत, अशा आल्या तुरी, मस्त आल्या. तर दिसल्या का, ह्या अशा आहेत तुरी. तर चला मी असं धरते गाठोडं जरा डोक्यावरचं. हे बघा अशा तुरी आहेत आमच्या, एक नंबर भारी आल्यात तुरी मस्त. तर हे बघा अशा आल्यात, दिसल्या का, हे आमच्या तुरी आहेत त्या. आता कोण कोण विचारतात, ताई तुम्हाला शेती किती, तुम्ही दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन व्हिडिओ बनवता का? आणि एका तर दादाने कमेंट केलेली, तू फक्त व्हिडिओ पुरते काम करते आणि नाही काम करत नाहीस. कोण कोण विचारतं, ताई तुम्ही कामच करत नाही, तर तुम्ही व्हिडिओ पुरतं देखावा करून धावता. तर तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर आज सकाळपासून तुरी कापलेत आणि हे आता जे बांधून जे घेतले ते वाड्यातल्या कोकऱ्यांसाठी बांधून घेतले डोक्यावरती, त्यांना नेऊन तिथं बांधायचं आहे. आणि हे असं आहेत, अजून एवढ्या राहिल्या सगळ्या कापाय झाल्या त्या. आज इथल्या शेताला आमचं म्हणजे घरापासून थोड्या अंतरावर शेत आहे आणि एवढ्या अंतरावर आहे. मग इथल्या तुरी आता आज थोड्याशा कापल्या, सगळ्या नाही झाल्या. हे बघा असे तुरी शेंगाना अशी झाडं वाकले ते, हो का कसले झाले, खुळखुळू वाजते मस्त. खुळू खुळू घुंगराची गाडी निघाली, मनीषा भक्तीनं जागी झाली. हे बघा अशा आल्या तुरी, मस्त आल्या त्या. अरे वा, उद्या पण कापा येणार आहे इथंच. मस्त आले तुरी मस्त. पट्टा पद्धत तुरी पेरले आम्ही. तुम्ही कशा पेरता तुमच्याकडे ते पण कमेंट करून सांगा. आणि या तुरीचं जात आहे पिंक, पिंक तूर आहे. हे बघा अशा आल्या तुरी. अशा आहेत तुरी. आता मी चालले घरी, घरी चालले. हे बघा कसं वाजते, मस्त वाजते की नाही. हे बघा ही पण तुरी आहेत आणि ही जे पाठीमागे दिसतात ह्या पण तूरच आहेत. सगळीकडे तूरच तूर आहे इथं. ह्या शेतात आम्ही पूर्ण तूरच पेरली आहे, दुसरं काही तूर आणि बाजरी पेरलेली मिक्स. बाजरी आता खुडून झालेली होती, आयशीच वाळून गेली जागेवर. आणि तुरी जेवढ्या आहेत तुरी तेवढ्या आहेत. आणि हे पुढं पण आहेत तुरीच आहेत इथं पण दिसायच्या त्या. हे बघा मी माझ्या साईडला इथं पण ज्या दिसतात त्या पण तुरीच आहेत. हे बघा दिसल्या का, ह्या पण आहेत त्या, ह्या पण तुरीच आहेत.
आणि ही अशा आल्यात तुरी. मस्त आहेत का? कमेंट करून नक्की सांगा आमच्या तुरी कशा आल्यात त्या, तुम्हाला आवडल्या का? तर हे बघा अशा आल्यात तुरी, मस्त आहेत मस्त. तर हे बघा झाडाला ते घुंगरू, पैंजणमध्ये घुंगरू कसं वाजतं ना तसं तुरी वाजते त्या ह्याच्यामध्ये. हे बघा मस्त वाजते त्या. आणि तुमच्याकडे तुरीला रेट काय आहे तो पण कमेंट करून सांगा नक्कीच. आमच्या तर आहेत अजून आम्ही केले नाहीत, किती होतील ते पण तुम्हाला सांगते परत. पण आता सध्या हो हे सगळ्या तुरीच आहेत. हे बघा इकडची तर झाडं एवढी उंच गेलेत ना, बोलायचं कामच नाही. हे बघा लय उंच गेलेत झाडं, डोक्याच्या वरती आहेत पूर्णपणे. चला तर मी आता चालले घरी, शेतातून आमच्या घरी जाते. हे शेत थोड्याच अंतरावर, लय लांब नाही, पण आता चालले मी घरी. बाबा आमचं आलं का बघू, बाबा नाहीत आला अजून, मस्त बांधत होते ते. हा बघा आमचा सोन्या बांधला इथं खायला. सोन्याला पण आणले ह्या शेताला. म्हणलं खा बाबा गवत, रोज माळाला खाऊन खाऊन थकला आजची, जरा इथं जवळ थोडासा हिरवा चारा एक बांधाच्या कडनी, म्हणून त्याला पण आणलं इथं बांधायला. आणि ही जी आहे आमची गाय आहे, हिला पण घेऊन आलो. हे बघा हिला पण बांधले इथं, कालवड आहे कालवड ती, तिला पण बांधले तिथं. खा खा आता पाठीमाग कुठे येलीस माझ्या. ई हरामखोर कुठली, माझ्या पाठीवरच डोक्यावरच गाठुडच हिसकावून घ्यायला लागली. चल बाई तुला काय काम आहे, हिसकावून घ्यायला लागली, खा ना तिथं गवत. घेतलं बाबा का एकदाची लागली हिसकावून घ्यायला शहाणी पत्ती. पाठीमागं मी बघितली कुठं तुमच्याकडे बघायच्या नादात, ती लागली हिसकावून घ्यायला. चला चालले घरी. हा घरी जाताना.